नमस्कार मी पंजाब डक आज आहे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आजपासूनचा महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी की राज्यातला पाऊस म्हणजे आठ ऑक्टोबरपासून राज्यात चांगलं सूर्यदर्शन होणार आहे आणि आठ तारखेच्या नंतर पाऊस काही येणार नाही म्हणून ही अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे तीस सप्टेंबर तीस सप्टेंबर एक ऑक्टोबर दोन आणि तीनच्या दरम्यान राज्यात चार दिवस चांगलं सूर्यदर्शन राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात फक्त एक आ, एक तारखेला फक्त नागपूरकडं चंद्रपूरकडं तिकडल्या चंद्रपूर वर्धा तिकडं मात्र थोडा एक तारखेला थोडा पाऊस येणार आहे पूर्व विदर्भात म्हणून हे विदर्भातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात फक्त नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूरकडं पण राज्यात काय परिस्थिती राहणार आहे तर तुम्हाला एक सांगू इच्छितो आज आहे तीस सप्टेंबर तीस सप्टेंबर पासून ते तीन ऑक्टोबरपर्यंत राज्यात हवामान कोरडं राहणार आहे सूरदर्शन राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा मग त्याच्यानंतर पावसाची परत परिस्थिती काय राहणार आहे कारण की शेतकऱ्याचं सोयाबीन काढणीस आलेलं आहे तर जे सोयाबीन काढणीस आलेले शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये परत काय होणार आहे चार आ, चार ऑक्टोबर पाच सहा सातच्या दरम्यान त्या चार दिवसामध्ये परत एकदा राज्यात पावसाचं तो वातावरण तयार होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा तर तुम्हाला एक सांगू इच्छितो तो पाऊस काय होणार आहे तीन तारखेला यवतमाळ जिल्हा नांदेड जिल्हा इकडं बिलोली इकडं चंद्रपूरकडे तीन तारखेला थोडं आगमन करणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर चार तारखेपासून त्याचा प्रवास पुढं वाढत जाणार आहे चार तारखेपासून तो नांदेड जिल्हा लातूर जिल्हा सोलापूर जिल्हा करत मराठवाड्याकडे येणार आहे म्हणून हंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर चार पासून ते सात तारखेपर्यंत राज्यात विदर्भ पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र आणि कोकणपट्टी खानदेश सगळीकडे हा पाऊस तुम्हाला एक सांगू इच्छितो की की नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा हिंगोली जिल्हा इकडं बुलढाणा जिल्हा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर अहिल्यानगर त्याच्यानंतर पुणे पुणेहून त्याच्यानंतर इकडं मुंबईकडं मुंबईहून त्याच्यानंतर सांगू इच्छितो की वर् नंदुरबार धुळे जळगाव नाशिक हा पाऊस काय होणार आहे चार तारखेपासून ते सात तारखेच्या दरम्यान पडणार आहे म्हणून हा लक्षाचा काही भागात थोडा जास्त राहीन काही भागात कमी राहणार आहे पण खूप काही एवढा मोठा नसणार आहे म्हणून हांदास लक्ष देतात पण तरी पण चार तार चार ते सातच्या दरम्यान जे पाऊस पडणार आहे काही जिल्ह्यात मात्र जोराचा पडणार आहे म्हणून हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्ष देतात